भर दिवसा दुसरीत शिकणाऱ्या मुलाचा अपहरणाचा प्रयत्न, आरडाओरड केल्याने अपहरणकर्त्यांचा डाव फसला. छत्रपती संभाजीनगरमध्ये खळबळ. न्यू एसटी कॉलनी परिसरातील एका शाळेत दुसरीत शिक्षण घेत असलेल्या अक्षित अजय सानप या 7 वर्षीय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न फसलाय. शनिवारी दुपारी शाळा लवकर सुटल्याने अक्षित एकटाच घरी जात असताना स्कूटीवरती आलेल्या दोन अज्ञात इसमापैकी एकाने त्याला उचलून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र अक्षितच्या आरडाओरडेमुळे त्यांचा डाव फसला. दोघेही विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या दिशेने पळून गेले. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात दोघा अज्ञातांवरती गुन्हा नोंद करण्यात आलाय. अक्षित अजय सानप असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील न्यू एसटी कॉलनी येथील एका शाळेतील दुसऱ्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला. दुचाकीवर आलेल्या एकाने त्यास उचलून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलाने आरडाओरड केल्याने अपहरणकर्त्यांचा तो प्रयत्न अपयशी ठरला. न्यू एसटी कॉलनी परिसरामध्ये एका शाळेत 7 वर्षाचा अक्षित दुसऱ्या वर्गात शिक्षण घेतो. शाळा दुपारी 12:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत असते. शनिवारी शाळेचा पहिला दिवस असल्याने शाळेत सेलिब्रेशनचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामुळे सर्व मुलांना 2:30 वाजता घरी जाण्याची परवानगी दिली. शाळेतील शिक्षकांनी अक्षितच्या कुटुंबियांना तो घरी येत असल्याची माहिती दिली. दरम्यान शाळा जवळच असल्याने तो एकटाच पायी घरी जात होता. दुपारी 2:45च्या सुमारास स्कूटीवरून दोन अज्ञात इसमाने त्याच्या तोंडाला रुमाल बांधलेला होता. स्कूटीवरून आलेल्या दोघांपैकी एकाने अक्षितला उचलून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलाने आरडाओरड केल्याने अपहरणकर्त्यांचा हा डाव फसला. त्याला तिथे सोडून ते दोघेही न्यू एसटी कॉलनी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे मोपेड गाडीवरती निघून गेले. ही बाब सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी दोन अज्ञातांविरुद्ध मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जागतिक रक्तदाता दिनाचं औचित्य साधून व समाजसेवक सुमित पंडित यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जटवाडा रोड येथे भव्य रक्तदान शिबिर व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आलाय. या कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांच्या हस्ते करण्यात आलंय. या कार्यक्रमात 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांनी प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला. सत्यम सूर्यकांत पाटील, शिवम पाटील इयत्ता 10वी या जुळ्या भावांना सन्मानित करण्यात आलं. रक्तदान शिबिरात सुमित पंडितसह उमेश निकम, सुरेश फसाटे, किशोर पवार, ज्ञानेश्वर पंडित, अनिल राऊत, कार्तिक वाघ, राहुल म्हस्के, रत्न खंडागळे, वाल्मिक चव्हाण, दत्तू सपकाळ, अंथनी वस्तक आदींसह 13 दात्यांनी रक्तदान केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाजसेवक सुमित पंडित, अशोक पिंपळे, कल्पेश पंडित, अशोक ग्राम, राम पंडित, समाजसेविका पूजा पंडित, लक्ष्मी पंडित आदींनी सहकार्य केलं.
आज माणुसकी समूहाच्या वतीने जागतिक रक्तदान दिवस साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे दिनांक 14 रोजी माझ्या वाढदिवसानिमित्ताने.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.